शेंग भुईमुग घेण्यासाठी उत्पन्न होते, ढोरायला काढ होते. आपल्याकडे म्हशी आहेत, शेरडा आहेत, दोन्ही दोन्ही पण फायदे होतात. मग चार एकर आहे,
हां.
इथं दोन एकर ते खाली आहे, मक्याच्या खाली मग आपला. हनुमान बालाजी कदम, राहणार सांगवी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड इथला एक शेतकरी. माझे सोया भुईमुंगाचं लागवड चार एकर आहे आणि बॉम्बे बियाणं आहे. दरवर्षी मी दोन चार एकर टाकतो. मला उतारा याचा चांगलापणे देतो आणि आम्ही पेरणी ज जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ते पेरणी करतो. तर आम्हाला एकरी कुंटली पंधरा कुंटली ॲव्हरेज देतो. त्याचे आम्ही दरवर्षीपणाने लागवड करता.
किती येते खर्च लागवड?
खर्चा आम्हाला बघा एकरी दहा ते बारा हजार रुपये येते. उत्पन्न बी देते तसंच सत्तर ऐंशी हजाराचं उत्पन्न होते.